डॉक्टर राजेश मडवी फाउंडेशनच्या वतीने अठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनी तिरंग्याला आरोग्यसेवा मानवसेवा सामाजिक सेवेची सलामी कोपरी रस्त्यावरील नरवीर तानाजी चौकात भाजपा ठाणे शहर व डॉक्टर राजेश मडवी फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने अठ्ठ्याहत्तर स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून भव्य असे आरोग्य शिबिर अवयवदान नोंदणी उपक्रम तसंच आयुष्यमान भारत नवमतदार नोंदणी शिबिर असा भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं यामध्ये अंबर आय केअर यांच्या सौजन्याने मोफ मोफत नेत्र तपासणी सवलतीच्या दरात चष्मा वाटप तसेच सवलतीच्या दरात मोतीबिंदू व इतर शस्त्रक्रियांचे शिबिर संपन्न झाले त्याचबरोबर जेनेरिक कार्ड संस्थेतर्फे जेनेरिक औषधांचा स्टॉल व प्रवा मेडिकलतर्फे डायबिटीज तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते आणि दत्ता मेघे कॉलेज एन एस एस ग्रुपतर्फे अवयवदान नोंदणी उपक्रम व कॅन्सर एड्स सारख्या आजारांवर पथनाट्याद्वारे जनजागृती करण्यात आली यासोबत पंतप्रधान मोदींची महत्त्वाकांक्षी आयुष्यमान भारत योजनांचं शिबिर व मतदान नोंदणी शिबिरही आयोजित करण्यात आलं होतं आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून सुप्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर अनिल तांबे यांच्या शुभहस्ते झेंडावंदन कार्यक्रम संपन्न झाला त्याचबरोबर आरोग्य शिबिराचे उद्घाटन ठाण्याचे आमदार संजय केळकर आमदार निरंजन डावखरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले सदर कार्यक्रमास ठाणे शहर अध्यक्ष संजय वाघुले माननीय अध्यक्ष संदीप लेले प्रदेश महामंत्री माधवी नाईक सुजय पत्की हाऊसिंग फेडरेशन सीताराम राणे परिवहन सदस्य विकास पाटील माजी नगरसेवक सुनेश जोशी मृणाल पेंडसे दीपक जाधव विलास साठे ॲडव्होकेट सुभाष काळे आदी मान्यवर उपस्थित होते आजच्या शिबिरास अंदाजे पाचशेच्या वर लाभार्थ्यांनी उपक्रमाचा लाभ घेतला उपस्थितीत सर्वांचे आयोजक माजी नगरसेविका प्रतिभा राजेश मडवी व ठाणे भाजपा उपाध्यक्ष डॉक्टर राजेश मडवी यांनी आभार मानले आज डॉक्टर राजेश मडवी आणि मिसेस मडवी आमच्या माजी नगरसेविका दरवर्षी यांच्या पुढाकाराने होतो परंतु समाजोपयोगी निर्णय कॅम्प पण होता त्याच्यामध्ये आरोग्याचा कॅम्प या ठिकाणी सुरू झाला आहे डायबेटीसपासून ते नेत्रापर्यंत डोळ्यापर्यंत विविध तपासण्या या ठिकाणी आता दिवसभर होणार आहेत त्याचबरोबर नवमतदार नोंदणीचा कॅम्प देखील त्यांनी यांनी या ठिकाणी लावलेला आहे खरं म्हणजे पंधरा ऑगस्ट उद्दिष्टच हे आहे की आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि ते सुराज्याकडे वाटचाल करायची असेल तर अशा प्रकारचे विविध लोकोपयोगी हो उपक्रम राबवून विकासाकडे आणि सुराज्याकडे घेऊन जायचं आहे आणि ती संकल्पना जी आहे ती दरवर्षी डॉक्टर राजेश मडवी आणि सगळी आमची टीम भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी लाभ भारतीय जनता पार्टी ठाणे हो शहर आणि डॉक्टर राजेश मडवी फाउंडेशन यांच्या वतीने अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन आपण उत्साहाने साजरा करतोय ज्या स्वातंत्र्यासाठी असंख्य देशभक्ताने आहुती दिली त्याची किंमत आपल्याला प्रत्येकाला समजायला पाहिजे आपण या आप स्वातंत्र्य ह्याच्यातून वावरू शकतो लोकशाही पद्धतीने राहू शकतो त्याची खरी किंमत त्यांनी मोजलेली तर त्या निमित्ताने त्या औचित्याने आपण एक इथे दरवर्षी काही ना काही उपक्रम करतो त्याच धर्तीवर आपण आरोग्य शिबीर आरोग्य आपण नेत्र तपासणी तसंच सवलतीच्या दरात सर्व प्रकारचे ऑपरेशन कॅट्रॅक्टपासून लेझर सर्जरी तसेच चष्मा शंभर रुपयात आहेत असं आपण अंबर आय की डॉक्टर अजय शर्मा यांच्या सोबत इथे कॅम्प लावलेला आहे त्याचबरोबर आपण डायबिटीज चेकअपचे शिबिर लावलेलं ला, आहे जेनेरिक मेडिसिनचे औषधं सा सर्वसामान्यांपर्यंत पोचावी म्हणून त्याचं शिबिर लावलेलं आहे एन सी सी दत्ता मेघे कॉलेजची ही मुलं आहेत सर्व त्यांनी त्यांच्यातर्फे अवयव दान नोंदणी हे त्यांचं शिबिर लावले आहे त्याचबरोबर एड्स कॅन्सर किंवा वॉटर बॉन्ड डिसीज जलजन्य आजार याच्यावर माहितीची माहितीचं पण शिबिर त्यांनी लावलं आहे हे करताना सोबत एक, करता सोब, एक सामाजिक आपल्याला जाण आहे त्या दृष्टीने आपण पंतप्रधान आयुष्यमान भारत योजना नवीन मतदार नोंदू त्याचं पण शिबिर येथे लावलेलं आहे आज आमचं भाग्य असं आम्हाला तांबेसरांसारखा प्रमुख पाहुणा आज मिळाला ज्यांनी जे सुप्रसिद्ध हृदय रोगतज्ञ आहेत आणि ते तुमच्या हृदयाचं जाणतात तुम्हाला वरून बघून तुमचं हृदय जाणतात अशा महान प्रभूती आपल्याला प्रमुख पाहुणे मिळाला त्यासोबत आपले आमदार केळकर साहेब गावकरी साहेब शहराध्यक्ष वाकुले साहेब आपले सुजय असे बरेचसे जी आपली मंडळी त्यांनी ते भेट दिले आणि आपल्या आप कॅम्पसाठी त्यांनी प्रोत्साहन दिलं मी सर्वांना या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो